हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
ए कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली धरती.
दुमदुमली धरती, दुमदुमली धरती.
एक मराठा एक मराठा एक मराठा.
लाख मराठा, लाख मराठा, लाख मराठा.
ए कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, कितीही झाला विरोध त्यांना ठाम हा शब्दावरती, एक मराठा लाख मराठा दुमदुमली धरती.
दुमदुमली धरती, दुमदुमली धरती.
गावोगावी अन घरोघरी, गावोगावी घरोघरी आता घुमतई एकच वार, आता घुमतई एकच वार. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हक्काचं आहे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. अरे येऊ काय घेतलं जरांगे पाटलांमुळं मिळालं बरं, नाहीतर काही तथाकथित नेते सांगत होते आम्ही खुटी ठोकली, हेच केलं तेच केलं. अरे तुमच्या खुट्या उपसून घेतलं. मनोज दादा जरांगे पाटील यांच्या नेतृत्वात सारा मराठ्यांनी संघर्ष करून घेतलं. हक्काचा हे आरक्षण आमचं, मिळून आम्ही ते घेऊ. आज दसऱ्याचा अल्टिमेटम सरकारला दिलेला आहे, त्यावर मनोज दादा आज या ठिकाणी आपल्याला मार्गदर्शन करतीलच. आता फक्त दरवाजा उघडलाय, आता सीमोल्लंघन करायचंय आणि आपल्या हक्काचं आरक्षण आपल्याला मिळवायचंय. मागच्या अनेक वर्षांपासून मराठ्यांच्या लेकरांनी जे सहन केलं, जे अश्रू या समाजानं सहन केले, ते आता कायमच पुसण्याची आणि चेहऱ्यावरती एक हास्य, काळजामध्ये एक आनंद आणण्याची आता कुठं वेळ आलेली असतानाच यावर्षी निसर्गानं थैमान घातलं. मराठवाड्यामध्ये याआधी कधीच पडला नाही अशा प्रकारचा पाऊस, अशी अतिवृष्टी सबंध महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात, प्रत्येक तालुक्यात झालेली आहे. आणि त्या संदर्भात सुद्धा मनोज दादांनी वेळोवेळी सरकारच्या कानावर शेतकऱ्यांचे प्रश्न घातलेले आहेत. शेतकऱ्यांना जास्तीत जास्त मदत मिळाली पाहिजे ही भूमिका दादांनी मांडलेली आहे. आणि म्हणून हे हक्काचं हे आरक्षण आमचं मिळून आम्ही ते घेऊ, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागाही दाखवून देऊ.
जागाही दाखवून देऊ, जागाही दाखवून देऊ,
हे हक्काचं हे आरक्षण आमचं मिळून आम्ही ते घेऊ, विरोध करणाऱ्यांना त्यांची जागाही दाखवून देऊ.
जागाही दाखवून देऊ, जागाही दाखवून देऊ.
माग हटला नाही, हटणार नाही, माग हटला नाही, हटणार नाही. नेता लय खंबीर आणि नेता लय खंबीर, ऐका नाही खंबीर. मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. सगळ्यांचा आवाज येऊ द्या. खरं तर या ठिकाणी येण्यासाठी आपल्याला कोणीही निमंत्रण दिलेलं नाही किंवा आवाहन सुद्धा केलेलं नाही, कारण यावरची परिस्थिती वेगळी आहे. तरी सुद्धा एवढ्या मोठ्या संख्येनं आपण आलेले आहात. आपण घोषणा देतो एक मराठा लाख मराठा, त्यामुळं आवाज सुद्धा लाखाचाच आला पाहिजे, जरी आपण हजारामध्ये असलो तरी. एक मराठा, एक मराठा, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो, मनोज दादा जरांगे पाटील आप आगे बढ़ो. आई राजा छत्रपती शिवाजी महाराज की. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर, हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील
एक नंबर, हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हे आले किती आणि गेले किती, आले किती गेले किती, आले गेले किती शंभर, आले गेले किती शंभर. तुम्ही सगळ्यांनी गायचंय, सगळ्यांचे हात वर, जे माग बसलेत ना झाडाखाली इकडं, सगळ्यांचे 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 हात वर, इकडं रस्त्यावर बसलेले दादा, सगळे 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 सगळ्यांची एकी दिसू द्या, प्रत्येकाचा हात वर असला पाहिजे. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. आवाज मागचे. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. उभे असलेले सगळे हात वर. हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. वा हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर. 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 हाय हाय तलवारीची धार जरांगे पाटील एक नंबर.
जेलमध्ये.